माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील गावात भाजपाचे उमेदवार माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी 207 मताची घेतली आघाडी. माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी 207 मताची आघाडी घेतली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी बूथ क्रमांक 88वर 316 मते घेतली. बूथ क्रमांक 89वर 384 मते घेतली. बूथ क्रमांक 90वर 374 मते घेतली. बूथ क्रमांक 91वर 411 मते घेतली. असे एकूण 1485 मते त्यांना मिळालेले आहेत. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांना बूथ क्रमांक 88वर 314 मते मिळाली. बूथ क्रमांक 89वर 318 मते मिळाली. बूथ क्रमांक 90वर 286 मते मिळाली. बूथ क्रमांक 91वर 360 मते मिळाली. असे एकूण 1278 मते मिळालेले आहेत. तसेच विकास आघाडीचे माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांना एकूण 624 मते मिळाली. बूथ क्रमांक 88वर 242 मते मिळाली. बूथ क्रमांक 89वर त्यांना 88 मते मिळाली. बूथ क्रमांक 90वर त्यांना 159 मते मिळाली, तर बूथ क्रमांक 91वर 135 मते मिळाली. असे एकूण रवी पाटील यांना 624 मते माडग्याळ येथे मिळाले आहेत. त्यामुळे माडग्याळ येथे अतिशय मोठ्या प्रमाणात विधानसभा निवडणुकीत रणधुमाळी सुरू होती. त्यामुळे चुरस अत्यंत निर्माण झाली होती. या चुरशीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी 207 मताची आघाडी घेतली. Govind Nikam, TV1 Marathi news, Madgyal.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.